Three, two, one.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, sham ksk चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, याला ओळखू ओळखत असाल तुम्ही, काही भागामध्ये याला आळू म्हणतात, काही भागामध्ये चिमकोरा म्हणतात. शेतकरी मित्रांनो, सर्रास याला आपण भाजी म्हणतो. सर्रास याची उत्पत्ती जी आहे जिथं पाणथळ जागा असते, म्हणजे जेणेकरून कंटिन्यू मध्ये पाणी असतं, तशा ठिकाणी ऑटोमॅटिकली याची उत्पत्ती होते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पाणी वाहत आहे, त्याच्यामुळे याच्या साईडला हे आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये असा एक गुणधर्म आहे की याच्यामध्ये अ, ब, क तीन असे जीवनसत्व आणि प्रथिनं पण याच्यामध्ये आढळून येतात. याच्यामुळे अजीवनसत्व याच्यामध्ये असल्या कारणाने डोळ्याच्या आजारावरती एकदम चांगली गुणकारी भाजी आहे याची. आणि नंतर क जीवनसत्व असेल, त्याच्यामुळे किडनीवरचे जे आजार आहेत, किडनी स्टोन असेल, त्याच्यासाठी पण या आळूच्या भाजीचा लई चांगल्या चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. आणि मधुमेहाचे रोग असतील, काही आणखीन रोग असतील, त्याच्यावरती अतिशय गुणकारी एकमेव भाजी आहे. आणि याची म्हणजे जे भाजी करण्याची पद्धत किंवा वड्या किंवा काही जण भजी बनवून खातात, अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे तुम्ही दररोजच्या दैनंदिन आहारामध्ये याचं सेवन करू शकता, कारण एकदम चांगल्या पद्धतीचं याचं गुणकारी रिझल्ट आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, विशेषतः म्हणजे आपण दररोज काही ना काही चांगले अपडेट अपडेट देत असतो. काही पिकाबद्दल असतील किंवा अशा भाजी वगैरे किंवा कीटकनाशक असतील, कुठल्याही प्रकारचे दररोज आपण माहिती देतो. तर आपल्या चॅनलला एकदा सुरुवातीला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केला तर दररोज टाकलेले व्हिडिओ नवीन असे तुम्हाला तुमच्या फायद्याचे रोजच्या रोज पाहता येतील. भेटूयात नंतर पुढील व्हिडिओमध्ये आणि.